मंगळवेढा तालुक्यातील शिरनांदगी येथे म्हैसाळ योजनेचे पाणी शिरनांदगी तलावामध्ये येण्यासाठी शिवसेनेच्या नेत्या शैलाताई गोडसे तलावामध्ये उपोषण करत आहेत. आम्ही तेथे पोहोचलेलो आहे. तरी मॅडम, तुमच्या काय असेल ती माहिती आम्हाला सांगा तेवढी.
मी शैला गोडसे, जिल्हा परिषद सदस्य, शिवसेनेची नेता. कालपासून आम्ही शिरनांदगी तलावामध्ये पाणी सोडण्यासाठी ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहे. गेल्या 2 महिन्यापासून या आपल्या परिसरातल्या भागातल्या सर्वच लोकप्रतिनिधींना प्रशासनातील अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि पाणी सोडण्यासंदर्भामध्ये इथल्या जनतेवर अन्याय केलेला आहे. त्यासाठी या प्रशासनाला जाग आणण्यासाठी, प्रशासनाला धारेवर धरण्यासाठी आणि या शिरनांदगी भागातील शेतकऱ्यांना पाणी मिळवून देण्यासाठी इथल्या शेतकरी आणि शिवसेनेचे सर्व शिवसैनिक या शिरनांदगी तलावावरती ठिय्या आंदोलनासाठी बसलेले आहेत. जोपर्यंत इथल्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही तोपर्यंत इथले शेतकरी, शिवसैनिक आणि मीही त्यांच्यासोबत ह्या लढ्यामध्ये सहभागी आहे. म्हणून प्रशासनाला लवकरात लवकर पाणी सोडण्यासाठी, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना भाग पाडण्यासाठी आम्ही वारंवार मी स्वतः पाठपुरावा केला. परंतु गेल्या 2 महिन्यापासून सांगितलं गेलं की कामं अपुरी आहेत, कामं झाल्यानंतर सोडू. आता सांगतायत की वरचे नेते सांगली असेल, जत असेल, सांगोला असेल, इकडच्या भागामधील त्या त्या भागातील लोकप्रतिनिधी आम्हाला दबाव आणतात आणि आम्हाला पाणी तिकडे द्यावं लागतंय. परंतु म्हैसाळच्या योजनेच्या 6व्या टप्प्यातलं शिरनांदगी हे आपल्या मंगळवेढा तालुक्यातली ही गावं शेवटची म्हणजे टेलची टोकं आहेत. इरिगेशन डिपार्टमेंटचा नियमच आहे की पाणी सोडण्याचा टेल टू हेड, परंतु हे प्रशासनाचे अधिकारी टेल टू हेड हा नियम फॉलो करत नाहीयेत. जर टेल टू हेड नियम फॉलो केला असता तर आज ह्या भागातील शेतकऱ्यांवर ही वेळ आली नसती शिरनांदगी तलावावरती बसण्याची. म्हणून शिरनांदगी तलावात पाणी सोडण्यासाठी टेल टू हेडनंच पाणी सोडायला पाहिजे होतं. परंतु आज सुद्धा इतर वरच्या नेत्यांचा प्रेशर आहे, आम्हाला तिकडं सोडावं लागतं ही कारणं दाखवतात. मग ह्या भागातल्या शेतकऱ्यांना कधी न्याय मिळणार? कारण कायमस्वरूपीच म्हैसाळच्या योजनेचं शिरनांदगी हे शेवटचं टोक आहे आणि इकडं पाणी मिळण्यासाठी कायमस्वरूपी इथल्या शेतकऱ्यांना असा संघर्ष करावा लागणार का, हा सुद्धा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून इथल्या शेतकऱ्यांचंही म्हणणं आहे की आम्हाला पाणी देताना, म्हैसाळच्या योजनेचं पाणी मिळताना शिरनांदगी गावाला तुमचा टेल टू हेडचा नियम फॉलो केला पाहिजे तर आम्हाला पाणी मिळेल, अन्यथा पाणी तुम्ही असं केलं वरपर्यंत देत आलात तर वरच्या लोकांचं समाधान होत नाही आणि मग शेवटच्या टोकाचे शेतकरी त्यांची गुरं तोपर्यंत पाण्यावाचून मरून जातील. म्हणून प्रशासनानं आज सुद्धा ताबडतोब आम्हाला पाणी सोडावं. जोपर्यंत आम्हाला पाणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही ह्या शिरनांदगी तलावावरून उठणार नाही, अशी इथल्या शेतकऱ्यांची आणि शिवसेनेच्या सर्व शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची भूमिका आहे. म्हणून ताबडतोब पाणी सोडण्यासाठी आमचा हा ठिय्या आंदोलनाचा प्रयत्न आहे.
कालपासून तुम्ही येथे उपोषणाला बसला आहात, याबाबत तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीयवरनं याबाबत कुठले अधिकारी इथं आले होते का आपल्यासमोर?
कुणीही आलं नाही. मी कालपासूनच बसले, परंतु आजपर्यंत कुणीच आलं नाही. पोलीस प्रशासनाची सिक्युरिटी व्यतिरिक्त अजून दुसरं कुणीच इथं आलं नाही.
नाही, ह्या तालुक्यातील मागणी पाण्याची प्रमुख मागणी आहे. याबाबत गांभीर्यानं तालुकास्तरीय किंवा जिल्हास्तरीयवरनं माहिती गतिमान होऊन ताबडतोब अधिकारी येणे गरजेचे होते. तरी पण आतापर्यंत कुठलेही अधिकारी या शिरनांदगी तलावावर येऊन किंवा लेखी हमीपत्र याबाबत कोणीसुद्धा दिलं नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं?
मला तर ह्याबाबत प्रशासनाचे सर्वच अधिकारी आत्तापर्यंत पालकमंत्री असतील, अन्य नेते असतील, सर्वांनाच अशा तारखा दिल्या की एकही तारीख त्यातली त्यांनी पाळली गेली नाही. त्यामुळं आज इथं आम्हाला तारीख देताना कधी पाणी देणार आहे ह्याच्यासाठी विचारपूर्वक तारीख घेऊन आली तरीसुद्धा आम्ही उठणार नाही. त्यांनी तारीख घेऊन आले तर, कारण आमचा प्रयत्न आहे की पाणी घेऊन या. त्यामुळे दुसऱ्याच दिवसात जर कोण आलं तर ते पाणी देतील अशा खोटं आश्वासन घेऊन आली तर आमचे ह्या आत्ता बसलेले ह्या ठिय्या आंदोलनातले शेतकरी त्यांच्या अशा आश्वासनाला अजिबात थारा देणार नाहीत. परंतु त्यांच्याकडे आता तारखा द्यायला शब्दच नाहीत म्हणून ते आले नाहीयेत असं इथल्या शेतकऱ्यांना वाटतंय.
शिवसेनेचे नेत्या शैलाताई गोडसे यांनी जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत शिरनांदगी तलावातून उठणार नाही त्यांचा हा शब्द आहे. तरी शासनाने ह्याविषयी गंभीर स्वरूपाचा हा प्रश्न असून शासन स्तरावरून आता सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे, तर हिवाळी अधिवेशनमध्ये हा प्रश्न अतितातडीचा म्हणून ह्या प्रश्नाकडे बघण्याचे जरूर आहे. आणि जोपर्यंत पाणी येत नाही या तलावामध्ये तोपर्यंत आमच्या या तालुक्याच्या नेत्या शैलाताई गोडसे उठणार नाहीत असा त्यांनी एक कंबर कसली आहे त्यासाठी. तरी आमच्या बी न्यूजच्या लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहावा, याला लाईक करावा आणि सबस्क्राईब करावा ही विनंती.
आमच्या हक्काचे म्हैसाळचे पाणी, आमच्या हक्काचे म्हैसाळचे पाणी, आमच्या हक्काचे म्हैसाळचे पाणी.